कसं आहे आज कशा करता ती का कर जी काही मधल्या काळात घटना घडली त्याची इन्क्वायरी चालू आहे सी आय डी इन्क्वायरी चालू आहे त्याच्यानंतर त्याच्या संदर्भातली पोलिसांची इन्क्वायरी चालू सी आय एस आय टी नेमलेली आहे आणि न्यायाधीशांच्या मार्फत इन्क्वायरी चालू आहे त्याच्यावर या सगळ्या ह्याचा अहवाल आल्यानंतर त्याबद्दलचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री

द्यायला नको अशा प्रकारची पोस्ट देऊन समाजामध्ये काही वेगळ्या प्रकारची समरावस्था निर्माण करत असेल तर त्या गोष्टीला जास्त महत्त्व देण्याचं कारण नाही कारण अलीकडच्या काळात सोशल मीडियाच्या मार्फत बऱ्याचदा तुमच्या फोन नंबर मला मिळाला तर माझ्या फोनवरून तुमच्या फोनवर पोस्ट त्या ठिकाणी आपण पोस्ट करू शकतो किंवा सोशल मीडियाला पाठवू शकतो या गोष्टीला आम्ही मी मागाशी सांगितलं आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी पुढं चाललेलो आहे आणि जातीय सलोखा राहावा सगळ्यांनी प्रेमाने राहावं ही आमची धारणा आहे कुणी आरोप केल्यानंतर त्याच्या खोलामध्ये जाऊन त्याची चौकशी केली जाईल उद्या त्याला निलंबित करणारे किंवा अशी जो व्यक्ती असतात त्यांच्या आरोपाला किती महत्व द्यायचं ह्याचाही कुठंतरी विचार जनतेने पण करावा तुमच्यासारख्या मीडियाने पण करावा नाही नाही ना एक मिनिट ना ना काल रात्री त्याच्याबद्दलची माहिती मला पोस्ट म्हणजे फोटो आलेले आहेत मी त्याच्या संदर्भामध्ये एस पी आणि कलेक्टरला सूचना दिलेल्या आहेत हे नक्की कुठं झालंय त्याला कोण जबाबदार आहे आणि जर ते तिथंच घडलेलं असेल आणि कोणी जबाबदार त्याच्यामध्ये जब असेल तर कायदा श्रेष्ठ आहे कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही त्यांच्यावर